विश्वस्त जानपीर बाबा दर्गा सेवा ट्रस्ट यांच्या वतीने महाशिवरात्री उत्सवाचे आयोजन जानपीर बाबा दर्गा महादेव मंदिर, आनंदनगर, केशवनगर येथे मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. केशवनगर परिसरात महाशिवरात्री उत्सव भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सौ. पूनम गिरीश गवते, गिरीश गवते तसेच जानपीर बाबा दर्गा ट्रस्टच्या सदस्यांच्या पुढाकारातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भगवान शंकरांची विधिवत पूजा, अभिषेक आणि महाआरती करण्यात आली. भाविकांसाठी महाप्रसादाचीही व्यवस्था करण्यात आली होती. मोठ्या संख्येने भाविकांनी, भक्तांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. विशेष म्हणजे या ठिकाणी भगवान शंकरांचे पिंड आणि जानपीर बाबा दर्गा शेजारी शेजारी आहेत. हे ठिकाण हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. दोन्ही धर्मांचे भाविक एकत्र येऊन श्रद्धेने पूजा, इबादत करत असल्याचे सुंदर चित्र पाहायला मिळते. सामाजिक सलोखा आणि एकात्मतेचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. या कार्यक्रमाला नगरसेवक डॉक्टर दादा कोदरे, नगरसेवक अजित आबा घुले, जितेनदादा कांबळे, शक्ती प्रधान, सागर बारदेसकर, प्रवीण प्रधान आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या मान्यवरांनी स्वर्गीय RameshDadaRaut यांच्या कार्यपद्धतीचे विशेष कौतुक केले. धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची आठवण करून दिली. त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या उत्सवामुळे परिसरात भक्तिभाव, सामाजिक ऐक्य आणि बंधुभाव अधिक दृढ झाल्याचे चित्र पाहायला मिळते.
नमस्कार. जानपीर बाबा सेवा ट्रस्टतर्फे आज आपण महाशिवरात्रीनिमित्त खिचडी महाप्रसादाचं वाटप ठेवलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे माझे वडील कैलासवासी RameshDadaRaut यांच्यामार्फत केशवनगर मुंढवावासियांसाठी दरवर्षी प्रसादाचा कार्यक्रम ठेवला जात होता. त्यांची परंपरा पुढे ठेवण्यासाठी आम्ही थोडाफार कार्यभाग चालू ठेवलेला आहे. तरी सर्व लोकांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे आणि इथून पुढे आम्ही त्यांचे कार्य असंच चालू ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करत राहू. सर्व मठांचा आशीर्वाद, नेते मंडळींचा साथ आणि या सगळ्या गोष्टींमधून दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री आणि जे काही जानपीर बाबाचा दर्गा उत्सव असतो तो इथून पुढे आम्ही चालू ठेवण्याचा सहकुटुंब निर्णय घेतलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही कार्यरत पुढे चालू ठेवू.
नमस्कार. आज महाशिवरात्र जानपीर बाबा दर्गा सेवा ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आमचे मार्गदर्शक RameshDadaRaut हे या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्र आणि दर्ग्याचा उत्सव अतिशय थाटामाटामध्ये साजरा करत असतात. त्यांचं काही महिन्यापूर्वी दुःखद असं निधन झालं, परंतु त्यांचाच वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांची मुलगी पूनम आणि त्यांचे जावई गिरीश गवते हे या ठिकाणी त्यांचा वारसा पुढे चालवण्यासाठी आज महाशिवरात्र या ठिकाणी साजरी करत आहेत. या भागामध्ये दादा असताना मला आठवतं की कमीत कमी 1,500-2,000 लोक 2-3 वाजेपर्यंत या भागात इथे येऊन या महादेवाचं दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेत असतात. या ठिकाणी आल्यानंतर दादांची आठवण येते, कारण प्रत्येकाला येणाऱ्याला दादा अतिशय नम्रतेने या बसा, प्रसाद द्या, हे द्या, प्रत्येकाची विचारपूस करत होते. मलाही आल्यानंतर दादांची आठवण आली. मी महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी आलेल्या सर्वांना, केशवनगर भागातील सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या केशव भागातील आनंदनगर या भागामध्ये दर्गा आहे, महादेवाचं मंदिर आहे, एकमेव असं प्रतीक आहे. हिंदू मुस्लिम सर्व धर्म समभाव असलेलं कैलासवासी RameshDadaRaut यांनी स्थापन केले महादेवाचं मंदिर आहे. तर सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि तसंच प्रसादाचा लाभ घ्यावा. मी माझ्या भागातील सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.